मित्रांनो, आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून हरभरा पिकाच्या जबरदस्त टॉप उत्पादन क्षमता असलेल्या व्हरायटींविषयी संपूर्ण डिटेलमध्ये माहिती बघणार आहोत. त्यामध्ये मित्रांनो, त्या व्हरायटीची लागवड केल्यापासून साधारणतः किती दिवसामध्ये कापणीसाठी येणार आहे, त्याचबरोबर प्रति हेक्टर आपण किती क्विंटलपर्यंत आपण उत्पादन घेऊ शकतो, त्याचबरोबर जमिनीचा प्रकार कसा असावा याविषयीची संपूर्ण डिटेलमध्ये माहिती आपण आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या या यूट्यूब चॅनलवर. चॅनलवर जर नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका. मित्रांनो, हरभरा पिकामध्ये जाड आणि वजनदार दाणे, त्याचबरोबर फुटवा, झाडाचा चांगल्या प्रकारे जबरदस्त फुटवा, त्याचबरोबर झाडावर दाण्याची संख्या जास्त आणि उत्पादन क्षमता चांगली असलेली नंबर एकची जी व्हरायटी आहे ती म्हणजे मित्रांनो जॅकी ब्याण्णव अठरा. मित्रांनो, हरभरा पिकामध्ये जबरदस्त उत्पादन क्षमता असलेली, त्याचबरोबर चांगल्या प्रकारे उत्पादन देणारी जॅकी ब्याण्णव अठरा ही अत्यंत नावाजलेली व्हरायटी आहे. साधारणतः या व्हरायटीची लागवड झाल्यापासून शंभर ते एकशे दहा दिवसामध्ये कापणीसाठी म्हणजेच हार्वेस्टिंगसाठी ही व्हरायटी येत असते. मित्रांनो, या व्हरायटीचा एकंदर जर आपण विचार केला तर चांगल्या प्रकारे उत्पादन क्षमता या व्हरायटीची आहे. हेक्टरी अठरा ते वीस क्विंटलपर्यंत आपण या व्हरायटीचं उत्पादन घेऊ शकतो. मित्रांनो, या व्हरायटीच्या रंगाचा जर आपण विचार केला तर तपकिरी रंगाचे दाणे आपल्याला या व्हरायटीचे बघायला मिळत असतात. या व्हरायटीची लागवड मित्रांनो जाड जमिनीमध्ये, त्याचबरोबर हलक्या जमिनीमध्ये आपण या व्हरायटीची लागवड करू शकतो. त्याचबरोबर मित्रांनो, नंबर दोनची अत्यंत नावाजलेली व्हरायटी आहे ती म्हणजे कृपा काबुली. मित्रांनो, कृपा काबुली ही देखील अत्यंत नावाजलेली व्हरायटी आहे. काबुली हरभऱ्यामध्ये जबरदस्त उत्पादन क्षमता असलेली ही व्हरायटी मानली जाते. एकंदर मित्रांनो, या व्हरायटीचा जर आपण विचार केला तर साधारणतः एकशे पाच दिवसापासून तर एकशे दहा दिवसापर्यंत या व्हरायटीचे पेरणी झाल्यापासून हार्वेस्टिंगसाठी ही व्हरायटी येत असते. मित्रांनो, या व्हरायटीचे उत्पादन क्षमतेचा जर आपण विचार केला तर प्रति हेक्टर सोळा ते अठरा क्विंटलपर्यंत आपण या व्हरायटीचं उत्पादन हे घेऊ शकतो. त्याचबरोबर मित्रांनो, नंबर तीनची अत्यंत नावाजलेली व्हरायटी म्हणजे पी के व्ही चार. मित्रांनो, पी के व्ही चार ही देखील नावाजलेली व्हरायटी आहे हरभरा पिकामध्ये. यामध्ये मित्रांनो जबरदस्त उत्पादन क्षमता पी के व्ही चारची आहे. त्याच्यामध्ये बारा ते पंधरा क्विंटलपर्यंत प्रति हेक्टर आपण उत्पादन घेऊ शकतो. जाड दाण्याची ही व्हरायटी मानली जात असते. मित्रांनो, ही व्हरायटी लागवड झाल्यापासून साधारणतः शंभर ते एकशे दहा दिवसामध्ये कापणीसाठी येत असते. हिची देखील लागवड करून चांगल्या प्रकारे तुम्ही उत्पादन घेऊ शकता. त्याचबरोबर मित्रांनो, नंबर चारची जी व्हरायटी आहे ती म्हणजे दप्तरी एकवीस. मित्रांनो, दप्तरी एकवीस हे देखील हरभरा व्हरायटीचा जर विचार केला तर चांगल्या प्रकारे ही व्हरायटी आपल्याला बघायला मिळत असते. साधारणतः प्रति हेक्टर वीस ते बावीस क्विंटलपर्यंत आपण बागायती व्हरायटीमध्ये आपण याचे उत्पादन हे घेऊ शकतो. साधारणतः हे उत्पादन आपल्या खत असेल, त्याचबरोबर आपली जमिनीची क्वालिटी पाण्यावर अवलंबून असणार आहे.
याचं जास्तीत जास्त उत्पादन तुम्ही पंचवीस ते अठ्ठावीस क्विंटलपर्यंत देखील घेऊ शकता. मित्रांनो, दप्तरी एकवीस या व्हरायटीची लागवड झाल्यापासून साधारणतः एकशे पाच ते एकशे दहा दिवसामध्ये ही व्हरायटी कापणीसाठी येत असते. मित्रांनो, ही देखील तुम्ही लागवड करून चांगल्या प्रकारे उत्पादन हे घेऊ शकतात. त्याचबरोबर मित्रांनो, नंबर पाचची जी व्हरायटी आहे ती म्हणजे पी के व्ही दोन. मित्रांनो, पी के व्ही दोन ही देखील अत्यंत नावाजलेली व्हरायटी आहे. चांगला आपण या व्हरायटीचा जर उत्पादनाचा जर विचार केला तर साधारणतः प्रति हेक्टरमध्ये आपण पंचवीस ते तीस क्विंटलपर्यंत बागायती क्षेत्रामध्ये आपण उत्पादन हे घेऊ शकतो. मित्रांनो, पी के व्ही दोन ही व्हरायटीचा जर दाण्याचा आपण विचार केला तर जाड दाणे आपल्याला या व्हरायटीचे बघायला मिळत असतात. एकंदर मित्रांनो, ही व्हरायटी देखील साधारणतः एकशे दहा ते शंभर दिवसामध्ये ही व्हरायटी तयार होत असते. मित्रांनो, या व्हरायटीकडे देखील तुम्ही जाऊ शकतात. त्याचबरोबर मित्रांनो, पुढची जी व्हरायटी आहे ती म्हणजे बी डी एन जी सातशे अठ्ठ्याण्णव. मित्रांनो, काबुली प्रकारामध्ये बी डी एन जी सातशे अठ्ठ्याण्णव ही देखील नावाजलेली व्हरायटी आहे. साधारणतः या व्हरायटीचा उत्पादनाचा हेक्टरी आपण विचार केला तर सोळा ते अठरा क्विंटलपर्यंत आपण या व्हरायटीचं उत्पादन हे घेऊ शकतो. मित्रांनो, ही व्हरायटी पेरणी झाल्यापासून साधारणतः एकशे दहा ते एकशे वीस दिवसामध्ये ही व्हरायटी कापणीसाठी येत असते. त्यामुळे मित्रांनो, तुम्ही बी डी एन जी सातशे अठ्ठ्याण्णव काबुली या व्हरायटीकडे देखील जाऊ शकतात. त्याचबरोबर मित्रांनो, पुढची जी व्हरायटी आहे ती म्हणजे विराट. विराट ही व्हरायटी देखील हरभरा पिकामध्ये जबरदस्त नावाजलेली व्हरायटी आहे. चांगली प्रकारे उत्पादन क्षमता देखील या व्हरायटीची बघायला मिळत असते. मित्रांनो, या व्हरायटीचा जर आपण एकंदर विचार केला तर पेरणीपासून पंच्याण्णव ते एकशे दहा दिवसामध्ये ही व्हरायटी तयार होत असते. मित्रांनो, त्याचबरोबर ही व्हरायटी प्रति हेक्टरमध्ये आपण पंधरा ते अठरा क्विंटलपर्यंत विराट या व्हरायटीचं उत्पादन हे घेऊ शकतो. एकंदर मित्रांनो, या ज्या तुम्हाला व्हरायटी सांगितल्या हरभरा पिकाच्या, या अत्यंत नावाजलेल्या व्हरायटी आहेत. चांगल्या प्रकारे उत्पादन क्षमता या व्हरायटीची देखील बघायला मिळत असते. त्याचबरोबर मित्रांनो, या व्हरायटींव्यतिरिक्त मित्रांनो I C C V दोन ही व्हरायटी देखील अत्यंत नावाजलेली आहे. त्याचबरोबर विजय असेल, दिग्विजय असेल यासारख्या चांगल्या प्रकारच्या या व्हरायटी देखील उपलब्ध आहेत. मित्रांनो, हरभरा लागवड करत असताना यापैकी कुठल्याही एका व्हरायटीची निवड करून चांगल्या प्रकारे तुम्ही उत्पादन हे घेऊ शकतात. मित्रांनो, हरभरा पिकाची व्हरायटी निवडत असताना आपल्या लोकल भागामध्ये कोणकोणत्या व्हरायटीचं उत्पादन क्षमता चांगली आहे, कोणती व्हरायटी नावाजली याचा व्यवस्थितपणे तपास करून त्याच्यामध्ये त्या व्हरायटींची तुम्हाला निवड करायची आहे. मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्ही रेफरल यूज करता वापर करू शकतात. मित्रांनो, हा व्हिडिओ जर तुम्हाला इन्फॉर्मेटिव्ह वाटला असेल, त्याचबरोबर या व्हरायटींविषयी जर तुम्हाला काही शंका वगैरे असेल तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये शंभर टक्के विचारू शकतात. मित्रांनो, हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.